नमस्कार, आपण बघत आहात GD news channel. आजची मोठी बातमी, भाजपा कार्यकर्त्याकडून महाविकास आघाडीचे प्रवक्ते श्री नितेश कराळे गुरुजी यांच्यावर हल्ला झाल्याचे समोर आलेले आहे. ही घटना राजकीय संघर्षाच्या पार्श्वभूमीवर घडल्याचा आरोप संशय आहे. हल्ल्याच्या वेळी श्री कराळे गुरुजी यांच्यासोबत त्यांचे कुटुंबीयसुद्धा उपस्थित होते, त्यामुळे त्यांनाही मानसिक त्रास सहन करावा लागला. हा हल्ला राजकीय वैमनस्यातून झाल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलेला आहे. या घटनेनंतर स्थानिक पातळीवर वातावरण तणावपूर्ण झाले. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या आरोपांचे खंडन करीत त्वरित कारवाईची मागणी केली आहे. श्री नितेश कराळे गुरुजी आणि त्यांच्या कुटुंबात झालेला हल्ला हा निंदनीय आहे. या प्रकरणाचा तपास सखोल होईल का हे पाहणे आता महत्त्वाचे. अपडेटसाठी आपण आमचं GD news channel नेहमी बघत राहावे. धन्यवाद.